मित्रांनो, आमच्या इथं पाऊस सुरू झाला आणि तुम्हाला नजारा दाखवतो मी पावसाचा. आता एकदम जोरात पाऊस चालू झालेला आहे आणि सगळं गारासुद्धा पडतात ते. आता गारा प पडायचे बंद झाल्या, थोड्या वेळपूर्वी गारा पडत होत्या. पूर्ण वातावरण बघा एकदम थर्टी एट डिग्रीवरून डायरेक्ट खाली उतरले पूर्ण. पाणी बघा कसं वाहतंय पूर्ण. अजून पाच मिनिटं पण पाऊस पडला नसेल पूर्णपणे. वादळ इतकं होतं ना, बापरे, खूप झाडं मोडलीत, खूप फांद्या मोडल्या तिथं. बेकार वादळ चालू होतं. तेव्हा रिक्षा येतात तेव्हा लगेच केवढं पाणी तुंबलं, थोडं काचेवर पाणी असेल. तेव्हा इथं झाड पडलं बघा, तुटलं एकदम. ते नशीब स्कूटीवर नाही पडलं का. तेव्हा पूर्ण तुटले, पूर्ण सुमसाम झालं, पूर्ण सुमसाम.
काय मस्त वातावरण वाटतंय, गार, एकदम मस्त गार. पण प्रॉब्लेम आहे, उद्या पाऊस नाही पडला तर मग खूपच गरम होईल, मग फोर्टी डिग्री सेल्सिअसपर्यंत जाणार. त्या गल्ल्या बघा कशा दिसतात एकदम. भरपूर पाऊस झाला पंधरा मिनिटात, भरपूर एकदम तुफान पाऊस. हे बघा, बघितलं कसं आहे, पूर्ण डोंगरच गायब झालेत, विजा कडकडत आहेत. तर कसं वातावरण झालं एकदम. तर इकडे काळोख झाला, अक्षरशः काळोख. त्या साईडला जाऊया, पूर्ण त्या साईडला पण बघा पूर्ण बिल्डिंग गडप झालेल्या आहेत. काचेवर पाणी असेल तर सॉरी हा का. इकडं आता एवढी हिरवळ नसेल, पण काय इकडं आलं बरं वाटतं ना, पाऊस पडतोय. आता पाऊस लवकर थांबणार नाही, पण एकदम मस्त वाटतंय. दहा पंधरा मिनटं बघा केवढं पाणी साचलं समोर त्या शेतांमध्ये. हा अवकाळी पाऊस आहे, अजून वेळ आहे, जून महिना पण चालू झालेला नाही. पुण्याला पण पाऊस पडलेला आहे, भरपूर ठिकाणी पाऊस पडलेला आहे. आणि आज तिकडं इलेक्शन आहे, मतदानाचा दिवस आहे. बापरे, वीज चमकले भीती वाटते. काय घाबरण्यासारखं नाही, पण चमकले की भीती वाटते. आवाज येतो थोडाफार. इकडं सगळे लोक जमा झालेत पावसाचा आनंद घेण्यासाठी. तेव्हा आवाज कसा येतोय, गाड्या, लोकांकडे छत्री वगैरे पण होते, तसे भिजत चाललेत लोक. तेव्हा इकडे तिकडे गेलो असतो आपण, पण तिकडे चिखल आहे, त्यामुळे जात नाही आपण आता तिकडे. आता रस्त्यावरच इतकं पाणी साचलंय ना, मग तिकडे फुटपाथवर जाऊ शकत नाही. ते समोर बघा गाडी कशी येते. तेव्हा इकडे थोडं कमी आहे, पण इकडे जास्त आहे. या साईडला या साईड या साईडला जास्त साचलेलं पाणी. बघितलं तेव्हा पूर्ण तेव्हा पूर्ण साचलेलं पाणी. आता त्या साईडला जायला लागेल, आता खूप पाणी उडेल. हे ॲक्च्युली कसलं तरी हां सँडविच वगैरे देतात ते बस आहे ना, सँडविच वगैरे मिळतं वाटतं तिथं. ते बंद केलं आता, काय करणार शेवटी. आता या गाडी बघा, तेव्हा केवढं पाणी. हां तेव्हा अजून एक गाडी आली पाण्यामध्ये, बघा पाणी कशी उडवेल. बघितली केवढं पाणी आहे, पूर्ण एवढं पाणी भरलेलं आहे. आणि इकडं बघा या साईडला, तिकडं पण पाणी भरलं आहे पूर्ण. आता इथून जायचं कसं? त्या मुलं फिरायला निघाली पावसाचा आनंद घेण्यासाठी, तिकडे चालले ते. तिथे समोर क्रिकेटचं ग्राउंड आहे का, ते शेड दिसतं ना ते. आता थोडा पावसाचा जोर कमी झाला, पण कुठेतरी खड्डा बिड्डा असेल अशी भीती वाटते. तेव्हा इथं इथं रस्ता जरा खराब आहे, त्यामुळे भीती वाटते थोडे. हे हे सगळे डांबरी रस्ते आहे म्हणून खराब जातात. इथं सिमेंटचा रस्ता नाही, सिमेंटचा रस्ता असता तर खराब नाही होत. भरपूर लोक मेन रोडला जातात आहे पावसाचा आनंद घेण्यासाठी.
इकडून आता सिमेंटचा रोड चालू झाला बघा. इकडं अजून रोड बनलेला नाही, इकडं सिमेंटचा रोड बनतो. एक साईड झाली, एक साईड नाही. दुकानं बिकानं आहेत चालू अजून, पण लाईट गेली पूर्णपणे. आता कधी येईल काय माहीत लाईट. लाईट लगेच जाते, पाऊस आला की लाईट जाते. स्टार्टिंगला पाऊस सुरू झाला आहे, अजून सुरुवात पण नाही झाली. अवकाळी पाऊस या अवकाळी पावसातच एवढी तर आहे, तर पुढं काय होईल. समोर बघा किती पाणी भरले. बघा गाडी चालली आता बघा, गाडी गेल्यावर कळेल तुम्हाला केवढं पाणी भरलंय. सगळ्या पाण्यामधून येतात ते गाड्या. गा ते कार एवढे खाली गेली होती तेव्हा अजून एक आली, केवढं पाणी भरलेलं आहे. म्हणजे फक्त आता अर्धा तास झाला का, अर्धा तास पाऊस पडून. इथला रोड बनायचा बाकी राहिला म्हणून ना का पाऊस, त्यामुळे एवढी वाट लागली. का ती गाडी बघा किती खाली गेली, एवढा खड्डा आहे तिथे. हे बघा सिमेंटचे रोड, सिमेंटचे रोड असल्यावर काय प्रॉब्लेम नाही होत, म्हणून सिमेंटचे रोड चांगले आहेत, टेन्शनच नाही ना काय. समोर ना ते टंबल वॉश आहे, टंबल वॉश. त्या टंबल वॉशमध्ये जाऊन तुम्ही कपडे धुवू शकता. भरपूर ठिकाणी झालेलं आहे ते टंबल वॉश, बाहेरच्या कंट्रीमध्ये भरपूर आहे ते. वॉशिंग मशीन घरामध्ये नसले तर बाहेर जाऊन धुवा, असायला पाहिजे ते. आपण कधी कधी हॉटेलवर जातो ना, तिथे परमिशन असते कपडे धुण्याची, तिथे टंबल वॉश कामाला येतं. हा किती मस्त इथे काढलाय. I love Badlapur. आज तेरा तारीख आहे, तेरा मे आहे आणि तेरा मेच्या रोजी संध्याकाळी साडेतीन साडेतीनला पाऊस पडायला सुरुवात झाली. तुमच्या इथं या तारखेला पाऊस पडला किंवा आधी पडला का नाही कमेंटमध्ये सांगा.
पाऊस तर बंद झालेला आहे, पण पाणी साचलेलंच आहे अजून. इकडे इकडे या साईडला जाऊ. इकडून रोड चांगला आहे ना, म्हणून इकडून आलो. मला वाटलेलं खूप झाडं तुटली असतील, पण एवढं झाडं तुटलेली नाही आहेत जेवढी माझी अपेक्षा होती. कारण हवा एवढी जोरात चालू होती ना, बापरे. मला वाटलं भरपूर झाडं तुटली असतील, पण आता एवढं दिसत नाही. थोड्याफार फांद्या तुटल्या, पण एवढ्या नाहीत. झाडं वगैरे कोसळलेली नाही, एकच तेवढं दिसलं तिथे रस्त्यामध्ये, बाकी नाही दुसरं कुठली. आत्ताशी पाऊस संपलेला आहे, थोडासा ढगांचा आवाज येतोय, पण आता थांबला आहे पूर्णपणे. आणि आता मला नाही वाटत पुढे पडेल. किती रस्ते चांगले म्हणा तुम्ही, थोडं तरी पाणी साचतंच कुठं ना कुठं तरी. आता पावसाळा सुरू झाल्यानंतर बघा कशी न्यूज येतील, मिलन सबवेची न्यूज येईल. मिलन सबवे तिथं नेहमी पाणी साचतं. आणि मग पत्रकार बोलतील, क्या कर रे महानगरपालिका, क्या कर रे गव्हर्नमेंट, सगळं असंच असतं. तेव्हा बिचारे कोपऱ्यात बसलेले ते कॅमेऱ्याला घाबरतात हा का, कॅमेरा बघून त्यांना वाटतं काहीतरी आहे म्हणून कॅमेऱ्याला बघून घाबरतात ते. अंधार पण नाही झालेला, रा संध्याकाळ पण नाही झालेली, लोकांनी लाईटी लावल्या गाडीच्या. केरळामध्ये सगळ्यात पहिले पाऊस पडतो, आपल्या इथं तरी वेळ लागतो. तिथं मेमध्येच चालू होतो, कधी कधी जुलैला पण चालू होतो आपल्या इथं, पण केरळामध्ये भरपूर लवकर चालू होतो. पण तिकडं गरमी पण तेवढीच असते का, भयंकर गरमी असते तिकडं केरळाला. मी तर गरमीमध्ये कधी तिकडे जाणारच नाही, सहन करण्याच्या पलीकडे गरमी असते.
त्या इथं पण मध्ये पाणी साचतं, पण आता नाही पाणी साचलेलं. Thanks to God. Road चांगले झाल्यानंतर पाणी साचणं बंद झालं. तेव्हा चालेल, फाईट फाईट सुरू झाली त्यांची. अरे ग बसा. वोटिंगच्या दिवशी असं थंड पाहिजे. माझी वोटिंग अजून झालेली नाही आहे, वीस तारखेला आहे आणि त्या दिवशी थंड पडलं तर खूप चांगलं होईल. गरमीमध्ये भरपूर लोकं वोटिंग करायला जात नाही, त्यामुळं मी जाणारच कुठल्याही परिस्थितीत. पण काही सिनियर सिटीजन असते त्यांना पण बरं पडतं, जरा थंड असेल तर. हिवाळ्यामध्ये का नाही करत इलेक्शन यार, गरमीमध्येच का करतात? आणि नंतर रडतात शंभर टक्के नाही झालं, इतके टक्के झाले, तितके टक्के झाले. थंडीमध्ये इलेक्शन व्हायला पाहिजे. मी पूर्ण आमच्या इथं फिरतोय तुम्हाला पावसाचा नजारा दाखवण्यासाठी. पावसामध्ये कसं दिसते आमची सिटी. अजून सुरू झालेलं नाही. सुरू झाल्यानंतर तर आजूबाजूचा परिसर इतका हिरवागार होतो ना, मस्त एकदम. ही वाकडी झालेली दिसते का, सगळे वाऱ्यामुळे झालेली. लाईट अजूनही आलेली दिसत नाहीये. हे पूर्ण वाऱ्यामुळे पडलेल्या फांद्या नारळाच्या वगैरे. नारळ पडण्याची मला खूप भीती वाटते. वाऱ्याने नारळ पण पडतात कोकणामध्ये तर भरपूर, तिथं बागच असतात. इकडे एवढे नारळ नाहीत, सोसायटी लावतात काय काय. परमिशन दिली नाही पाहिजे ॲक्च्युली नारळाची, खूप खतरनाक असते नारळ. बघा इथं काय झालेलं नाही अजून, काहीतरी बनेल, शॉपिंग कॉम्प्लेक्स वगैरे बनेल असं म्हणतात ते लोक. पण पूर्ण टेकडी टेकडीचं शहर आहे आमचं. पूर्ण टेकडी, समोर टेकडीवर दिसतं का बिल्डिंग, स्टेशनच्या जवळच आहे. इकडं काहीतरी शॉपिंग कॉम्प्लेक्स बनेल वा पूर्ण इथं. तिकडे एक पूल आहे, पूर्ण खड्डा आहे खाली आज.
तिकडून आता थोडासा सूर्यप्रकाश दिसायला लागला का, आता दिसायला लागला. पाच वाजले असतील आता, पाच. आता बराच वेळ झाला, भरपूर फिरलो पावसामध्ये, मजा आली. अजून पावसाळा सुरू झाला नाही, पण पावसामध्ये फिरायला मजा येते मला भरपूर, खूप आवडतं, एकदम थंड. आता एक दिवसच फक्त, <laughs> उद्या गरम होणार आहे मला माहिती आहे, पण तो एक दिवसाचा पण आनंद घ्यायचा. चलो अभी घर पे, बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.